दादानी कमेंट आज भली मोठी केलेली आहे आणि करू द्या, काही प्रश्न नाही आहे. भली मोठी केली तर सोशल मीडियाचा जमाना आहे, त्यामुळे व्हिडिओ करणे वगैरे जसं मी करते वगैरे व्हिडिओ जाहिरात वगैरे करणं हा एक म्हणजे काही एवढा मोठा हे नाही आहे. पण तरी पण त्यांनी कमेंट जी केली त्याच्यात काही शब्द जसा आहे की माडग्याल मेंढीला नावं ठेवताय, हे शब्द मला थोडंसं हे वाटलं. बाकी कमेंट वगैरे केल्याबद्दल मला काहीही राग वगैरे नाही आहे. फक्त एवढंच आहे की त्यांनी माडग्याल मेंढीला नावं ठेवताय हे बोललेलं आहे. तर कसं आहे की आता मी एवढे ते व्हिडिओ वगैरे केलेले आहेत आणि कुठल्याही व्हिडिओ जर कोणाला वाटत असेल मी नावं वगैरे ठेवते तर कुणीही कोण जे जे व्हिडिओ बघतायत ना त्यांनी कोणीही मला त्यातला एखादा व्हिडिओ दाखवू शकता, स्क्रीनशॉट मारून पाठवा की मी ह्या या मेंढीला नावं ठेवलेत. तर मी मुळातच कधीच कुठल्या मेंढीला नावं ठेवली नाही, तर माडग्याला सुद्धा नाही ठेवलेत, पण तरी पण ते बोललेत तसे, म्हणून मला थोडंसं तेवढं हे वाटतंय की मी जर नावं नाही ठेवलेत तर का नावं ठेवलेत. तर तुम्हाला जर वाटतंय ना एखाद्या व्हिडिओत ठेवले तर ते नक्कीच मला त्या व्हिडिओचा स्क्रीनशॉट पाठवा की मी अमुक अमुक मेंढीला नावं वगैरे ठेवलेली आहेत. जर मी नावं ठेवली असतील तर माझा एक शब्द आहे, जर मी नावं ठेवली असतील तर माझी नारी सुवर्ण जी आहे मी फ्रीमध्ये तुम्हाला देईन, हा माझा एक शब्द आहे तुम्हाला. गेला तर आता माडग्यालचा विषय तुम्ही काढलाच आहे ना, तर तुम्हाला सांगू इच्छिते की माडग्याल ही सांगली भाग जो आहे ना तेवढ्या भागातच ती फेमस आहे, बाकी दुसरीकडे कुठेही माडग्याल नाही आहे. आता महाराष्ट्रात जरी बघितलात आणि आमच्या जरी भागाकडे बघितलात ना, तुम्ही येऊन कुठेही आमच्या भागाकडे दाखवा, माडग्याल ही कुठेच नाही आहे. तसंच आहे की मी कुठल्याच म्हणले नाही की तुम्ही ह्या जातीच्या सांभाळा त्या जातीच्या, किंवा माझ्याकडे नारी सुवर्ण आहे माझ्याकडे नेऊन सांभाळा, असं मी कधीच बोलत नाही. तुम्ही कुठल्याही जातीच्या घ्या, तुम्हाला कुठली परवडेल ती घ्या. आणि पण एवढंच सांगते की जी मेंढ्या आहेत त्या मुलातच काटक आहेत, मग मा त्यांची कुठलीच जात असू दे, कुठलंही काय असू दे, त्यांचं असं कुठलंच मी वाईट शब्द बोललेली नाही आहे. तर एक आहे, आता तुम्हाला सांगते की प्रत्येक भागानुसार ह्या मेंढ्या वेगवेगळ्या येतात. काय असंच नाही की इकडे नारी सुवर्ण आहे तर सर्वीकडे तेच असणार आहे किंवा माडग्याल वगैरे असणार, असं काहीच नाही आहे. आता कर्नाटकमध्ये बघा नारी सुवर्णापेक्षा जास्त पैसा येत असेल तर फायटरशिपचा येतो, आणि तसंच राजस्थानमध्ये जी आविशान आहे ती फेमस आहे. गुजरातमध्ये पण बघा जी लांब शेपूट आहे ती एक चांगली फेमस आहे तिकडे. मग प्रत्येक भागानुसार ही मेंढी जी आहे त्या वेगवेगळ्या असतात. त्यामुळे की असंच नाही आहे की मी म्हणते की ह्याच सांभाळा आणि ह्याच करा माझ्याकडे आहेत म्हणून, तर असं काही नाही आहे. आणि माडग्यालसुद्धा सांगली भागाकडेच फेमस आहे, ती शोभिवंत आहे ही खरी गोष्ट आहे, पण तिला काही प्रॉब्लेम येतो किंवा मी अशी कधी बोलली नाही कुठल्या व्हिडिओमध्ये की माडग्याल तुम्ही सांभाळू नका, आजारी पडते, तिचा खर्च वाढतोय, असं कधीही बोलली नाही आहे.
बघायला गेला तर माडग्याल माडग्याल करताय ना, तर माडग्याला मी तुम्हाला म्हणजे एकदम पुराव्यासहित आहे की माडग्याला हे एकच पिल्लू होतं. आणि जेव्हा आपण आता मेंढीपालन वगैरे आपण बंदिस्तामध्ये करतोय ना, त्यावेळेला एक पिल्लू देणारे बंदिस्तामध्ये आपल्याला कोणालाही परवडत नाही. मग विजापुरी असू दे, माडग्याल असू दे, की एक पिल्लू घेऊन आपण एवढं सर्व तामझाम करणं, बंदिस्त वगैरे करणं हे परवडत नाही. मग त्यावेळेला आता सहसा बघा जास्त करून बंदिस्तामध्ये सांभाळायची आवड आहे आणि बंदिस्तामध्ये जर सांभाळायचं आहे तर आपली जी ही नारी सुवर्ण आहे ती आविशान आणि ती गुजरातला जी लांबशेट्टीवाली आहे ना ती मेंढ्या, ह्या अशा जर मेंढ्या आहेत तर त्या बंदिस्तामध्ये परवडतात, कारण की त्यांना एक दोन दोन तीन आणि चार पण पिल्लं होतात. आणि हे खरी गोष्ट आहे. आजपर्यंत मी आता जे हे नारी सुवर्ण वगैरे आता हे ज्या आपण मेंढ्यांचं बंदिस्त वगैरे हे ऐकतोय ना, हे सर्व म्हणजे आत्ता हे नवीन निघालेलं आहे, काही जुनं नाहीये. जुने जेवढे पण तुम्ही कुणाचेही व्हिडिओ असू दे, जेवढे जुने व्हिडिओ असतील तेवढे काढा, त्याच्यामध्ये मेंढी पालन बंदिस्त केलेलं आहे असं नाही, तर शेळी पालन बंदिस्त आहे. आणि हे शेळी पालनाकडे जे वळतात नाही ह्याचं कारण का होतं त्यावेळेला तुम्हाला सांगते की जे आपल्या मेंढ्या आहेत जुन्या, जसं माडग्याला वगैरे असू दे किंवा विजापुरी असू दे, ह्यांना एकच पिल्लू होतो आणि त्यावेळेला ते बंदिस्तमध्ये परवडत नव्हतं. मग त्यांना अशी फिरस्ती वगैरे असं करून सांभाळणंच परवडत होतं. मग एक असं आहे की तुम्ही माडग्याल माडग्याल करताय ना, त्या माडग्यालचा कुठं बंदिस्त फार्म आहे हे एवढं पण मला सांगा. पण शेळी पालनाची किती फार्म आहेत हे पण मी तुम्हाला सांगते हा नक्कीच. ना तर जी आपला ही माडग्याल वगैरे आहे ना, ही माडग्याल जी मेंढी आहे ती रजिस्टर आहे. पण रजिस्टर मेंढी असून सुद्धा पहिलीची पण असू दे लोक, महाराष्ट्रातच ही बनलेली मा माडग्याल आहे, पण तरी पण महाराष्ट्रामध्ये बोटावर मोजण्यासारखी तिची शेड आहेत आणि तिला एवढी लाखो लाखोची किंमत आहे. आता करोडोमध्ये पण मेल विकले जातात त्याचे, शोभिवंत पण आहे, सर्वांना माहिती आहे की शोभिवंत आहे, लाखो करोडोमध्ये त्याचे मेल पण विकले जातात. पण तरी सुद्धा तुम्हाला एक हे सांगते, हकीकत सांगते की तरी सुद्धा एवढी मेंढी महाग असून सुद्धा लोकांनी मेंढी पालन न करता शेळी पालनाकडे का वळले तो? कारण की त्याचा एक मायनस पॉइंट आहे, तो म्हणजे ती भले शोभिवंत असू दे, लाखात तिची किंमत असू दे, तरी सुद्धा तिच्यात एक मायनस पॉइंट आहे, तो म्हणजे तिला एकच पिल्लू होतो. नव्वद टक्के तर तिला एकच पिल्लू होतो. आणि त्याच्या विरुद्ध त्याचा उलट बघायला गेला तर जी शेळी पालन आहे, हा शेळी पालनामध्ये कसं होतंय की भले त्रास वगैरे असला तरी पण शेळी पालनामध्ये काय होतंय की त्यांचा एक मायन प्लस पॉइंट बोललात तर त्यांना दोन तीन चार अशी पिल्लं होत आहेत. मग त्या लाखाकडं न वळता लोकांनी शेळी पालनाकडे वळलेले आहेत, कारण की ती लाखाची मेंढी नको, पण हे आपल्याला फायद्याचं आहे की शेळ्यांना दोन तीन पिल्लं चार पिल्लं सुद्धा होतात. ह्यासाठीच हाच एक कारण आहे की आपल्या इकडे बघायला गेलात तर मेंढीचे पालन जे शेड आहेत ते कमी आहेत आणि शेळ्यांची जे शेड आहेत ते जास्त प्रमाणात आहेत. आता बघायला गेलात तर कुठल्याही म्हणजे जिल्हा, तर मेंढी पालना तर सोडून जे सांगली भाग आहे ना इकडेच माडग्यालचं वगैरे शेड वगैरे भेटू शकतात, तिकडे तिकडेच ती फेमस आहे. आणि जर ही आपली जे शेळ्या वगैरे आहेत ह्या सर्वीकडेच बघायला गेलं तर जिल्ह्यात सोडा तालुक्यातनं दोन दोन तीन तीन असे शेळ्यांचे शेड वगैरे भेटतील. ह्याचा फाय ह्याचं कारण हेच आहे की त्यांची जी पिल्लं देण्याची क्षमता आहे जास्त असल्यामुळे ते परवडतं लोकांना, त्यामुळे ते शेळी पालनाकडे वळले. पहिला प्रश्न मेंढी पालनातल्या माणुसकीचा. तर जे माझ्याकडे मेंढी पालनामध्ये वस्तू आहे, जसं ह्यांची केस बदलायची मशीन असू दे किंवा कुठी वगैरे असू दे किंवा माहिती असू दे, मदत वगैरे करणं, हे जी माणुसकी आहे ना हे मी नक्कीच निभवते. कारण की आता तसं बघायला गेलं तर आता माझी जी केस बदलायची मशीन आहे एक महिना होऊन गेला दुसऱ्यांच्या फार्मवर आहे आणि कालच माझी कुटी चाकणवरनं आलेली आहे, पण तरी सुद्धा आम्ही एक रुपया भाडा कोणाकडनं घेत नाही, काही नाही. माहिती सुद्धा सांगते वेळी आम्ही कधीच रुपया कोणाचा घेतलेला नाहीये. तसंच त्याच्या बघायला गेला तर जवळजवळ जेवढे परिसरातला आमचा जो आता मेंढी पालन वगैरे आहे काही लोकांचा, जर तिथं अडलं नडलं की कोणाला माहिती नसेल, कोणाला काही प्रॉब्लेम असेल तर तिथं जाऊन सुद्धा सॉल्व्ह करतो ते प्रॉब्लेम. त्यांना काही माहिती असेल ते ते सांगतो. पण आम्ही कधी कोणाकडे पैसा घेतलेला नाहीये. तरी सुद्धा आता एक सांगते की मी जेव्हा पण व्हिडिओ केलेले आहेत, जे जे व्हिडिओ केलेले आहेत तेव्हा मी असं पण कधी कोणाला बोललेली नाहीये की तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, मी तुम्हाला नारी सुवर्ण वगैरे देईन, असं कधीच काय बोललेली नाहीये. ह्याचं कारण एवढंच आहे की मी जी माहिती सांगते ना तिथली काही लोक, जेवढी लोक आहेत ज्यांना ज्यांना जी गरज आहे ना ती माहिती बघत असतात, ऐकत असतात, त्यांचा काही त्याच्यातनं फायदा होत असेल किंवा त्यांना काही मदत होत असेल तर ह्या हेतून आणि कोणाला मदत व्हावी, फायदा व्हावा या हेतून मी माहिती सांगत असते. तर राहिला प्रश्न ह्या मेंढ्यांचा देण्याचा आणि घेण्याचा, तर तुम्ही आता मला जे मेसेज वगैरे केलं आहे तर काय होतंय त्याच्यात नंबर वगैरे दिलेला आहे, पण तुम्हाला इथली जी भौगोलिक परिस्थिती आहे ही तुम्हाला माहीत नाही. जी जी माझ्याकडे लोकं आलेली आहेत आणि त्यांनी इथली जी परिस्थिती बघितलेली आहे, रेंजचा प्रॉब्लेम, नेटवर्क वगैरेचा, तर हा जो प्रॉब्लेम आहे ते त्यांना माहिती आहे आणि तुम्हा लोकांना म्हणजे बाकीच्यांना जे सांगून वगैरे काही समजत नाही, पण ह्याच्यापेक्षा स्वतः जर बघतो तिथली परिस्थिती त्यावेळेला त्यांना समजते की काय परिस्थिती इथली आहे. आता तसं बघायला गेलं तर तुम्ही मला आज कमेंट केले आणि उद्या तुम्हाला मेंढ्या देईन तर असंही नाही आहे, कारण की हा जो आता यूट्यूब वगैरे मी जे केलेलं आहे ह्याच्यातनं कोणाला मदत होईल, फायदा होईल ह्याच्यासाठी केलेलं आहे, माहिती असावं म्हणून केलेलं आहे. आणि त्याच्यासोबत आत्तापर्यंतचे जे जे माझ्याशी म्हणजे ह्या यूट्यूब चॅनलला जोडले गेलेले आहेत, ही सर्व म्हणजे फॅमिली झालेली आहे पूर्ण. आणि ह्या फॅमिलीत असे भरपूर आहेत की आता वर्ष दीड वर्ष झालेली आहेत, ह्याच्या आधी वेटिंगमध्ये काही माणसं आहेत जी फक्त माझ्या विश्वासावर आहेत की मी त्यांना आज ना उद्या पिल्लं देणार, पण शंभर टक्के मी त्यांना देणारच आहेत, कारण की ते अजूनपर्यंत माझ्या भरवशावर आहेत, ह्यासाठी माझ्या विश्वासावर आहेत, म्हणून त्यांना मी नक्कीच जास्त नाही पण दोन दोन तरी नक्कीच देणार. आणि आजपर्यंत जेवढी लोकं आलेली आहेत ज्यांना म्हणजे पूर्ण भागातनं वगैरे फिरून वगैरे जर कुठेच भेटलं नाहीये तर त्यांना सुद्धा मी दोन दोन पिल्लं दिलेली आहेत. मला नाही द्यायचे असताना सुद्धा मी जीवावर दगड ठेवून दिलेला आहे. का तर त्यांना पण त्याची आवड निर्माण झाली आणि आवड निर्माण झाल्यामुळे त्यांना खूप म्हणजे इच्छा झाली की ते पालन करावं, ह्यासाठी मी माझ्याकडचे दोन दोन पण दिलेले आहेत. आणि तसंच बघायला गेलं तर मी काही लपवलेलं नाही आहे की ही नारी सुवर्ण कुठं बनते वगैरे, हे सर्व मी सांगितलेलं आहे. निमकरमध्ये जा, फलटणमध्ये, तिथेही सर्व बनत आहे आणि तिथनं तुम्ही घ्या ना, बुकिंग करा, जे काही आहे तिथला रेट तिथेही भेटते. जिथं जिथं मिळतं तिथलं तिथलं मी सांगितलेलं आहे. जिथं मु हा नारी सुवर्ण जन्मात तिथे ब्रीड तयार झाले ना तिथली माहिती मी दिलेली आहे, मग तिथं घ्या ना. मग असं नाही म्हणत आहे की माझ्याकडनंच घ्या, असं तर मी मुलात कधीच कोणाला बोलत नाहीये. फक्त एवढंच आहे की जी ते जी परिस्थिती आहे, जी आपल्याला प्रॉब्लेम्स येणार आहे ह्याची मी माहिती सांगत असते. तसंच बघायला गेलं तर तुम्ही बोललात की मी मेसेज टाकलाय, त्यात नंबर दिलाय, मला कॉल नाही केला. ठीक आहे, ते पण ठीक आहे की नंबर फोन वगैरे नाही केला. पण तसंच एक बघायला गेलं तर जे म्हणजे ब्रँडेड बघा मोठे शेड असतात, सगळ्यात मोठे शेड असतात, नंबर आहेत त्यांचे, त्यांना कॉल करून बघा उचलतायत का. आणि भले उचलला नाही, तुम्ही डायरेक्ट त्या ॲड्रेसवर जरी गेलात तरी तिथं जाण्याचे म्हणजे गेटच्या आतमध्ये जाण्याचे सुद्धा पैसे घेतले जातात, माहिती सांगण्याचे वेगळेच आहेत. आणि ते पण तिथं स्वतः मालक असतील तर माहिती सांगाल, नाही तर फक्त बघून याल तुम्ही. पण इथं मी सगळी माहिती सांगते. जर समजा इथं कोण भेटायला आला तरी सुद्धा मी त्यांना जेवढी माहिती आहे तेवढ्या आम्ही सांगतो माहिती. पण कधी कोणाकडे रुपया घेतलेला नाही आहे. का? कारण की आपल्याला जो हा व्यवसाय करायचा आहे हा अनेक चार चौघांना माहिती व्हावा, अनेक चार चौघांनी करावा, त्यांना काही प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करावे, मदत करावी, या हेतूने हा आमचा व्यवसाय पण आहे. आणि त्याच्यासोबत आम्ही जी माहिती सांगतो हा एक आमचा एक एवढाच हेतू आहे की मी केले ना मग त्यांना पण आलं पाहिजे आणि त्यांच्याकडे पण वाढलं पाहिजे, त्यांना पण कळलं पाहिजे की काय कशी परिस्थिती असते, कशी केलं पाहिजे, त्यांच्या काही चुका होत असतील त्या सुधरवण्यात आपण मदत केली पाहिजे. हा एकमेव हेतू आहे. बाकी आमचा ह्याच्यात असा काही मोठा हे नाही आहे. फी वगैरे घ्यायला तर माणसं सर्वच घेतील की फी वगैरे, पण फी घेतात तिथे ही माणुसकी आहे ना ही शून्यात आलेली असते. आणि जिथं फी नाही घेत तिथे माणुसकी जपली जाते.
आता राहिला प्रश्न माडग्यालचा. जिथे माडग्याल बनलेली आहे ना तिथलेच काही लोकांकडे, काही लोकांचं माझ्याकडे वेटिंग आहे सांगलीमधलं की आम्हाला मा नारी सुवर्ण द्या, आम्ही तुम्हाला माडग्याल देतो. पण मला माडग्याल नको आहे. आमच्या इकडच्या वातावरणात तुमच्या माडग्यालची ना मला फ्रेम करून लावायला लागल, कारण की आमच्या इकडच्या थंडीमध्ये माडग्याल ही जगणारच नाही मुलात. यासाठी माडग्याल जी आहे ही शोभिवंत तुमच्याकडेच असू दे, आमची नारी सुवर्ण चांगली आहे.